आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. राहता तालुक्यातील तिसगाव येथे बिबट्यानं धुमाकूळ घातलाय. या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका गायीचा जागीच मृत्यू झाला असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ही घटना शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. शेतकरी गणेश रांधवणे यांच्या शेतातील गोठ्याजवळ दोन गायी बांधल्या होत्या. त्याचवेळी बिबट्या दबा धरून मागून आला आणि एका गायीवर झडप घालून तिला गंभीर जखमी केलं. काही वेळातच गायीचा मृत्यू झाला. सकाळी घटनेची माहिती मिळताच वनरक्षक प्रतीक गजवार यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थितीचा आढावा घेतला. या घटनेनंतर वनविभागानं तातडीनं बिबट्याला जेरबंद करावं आणि नुकसान झालेल्या शेतकऱ्याला योग्य आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली जाते. तर तिसगाव, कोल्हार, तिनचारी, देवकर वस्ती या परिसरामध्ये या घटनेमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागानं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी आता ग्रामस्थ करू लागलेत. वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, Rahata.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.